तर हे पहा मित्रांनो, आता पावसाळ्याच्या दिवसाच्या कुठं पण अडचणी होत्यात, गवत भरपूर वाढलेले आहेत आता. तर आपली शेतामध्ये आल्यावर गाडी व्यवस्थित लावी जा, कारण गाडीमध्ये इचू काटा, इचू काटा म्हणजे साप, साप बसण्याची पण शक्यता असते मित्रांनो. मला काल झालंय तसं म्हणून मी सांगायला लागलो तुम्हाला. तर पुढचा व्हिडिओ पहा तुम्ही सापाचा. गाडीच्या पार या पेट्रोलच्या टाकीच्या आतमध्ये जाऊन बसला होता आणि तीन चार किलोमीटर पुढे गेल्यानंतर साप बाहेर निघालाय. तर समज आपलं नशीब म्हणायचं, काही आपल्याला पण झालं नाही. आणि समज तो त्याच्या जीवाला तर भेतोयच, आपल्या जीवाला आपल्याला भेव असतंय. मला बघितल्यानंतर एक तासभर माझं शरीर थरथर कापत होतं. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला पुढचं दाखवतो, पुढचा व्हिडिओ पहा तुम्ही.
हाय.
तर हे पहा मित्रांनो, आपल्या गाडीमध्ये इथं साप घुसलेला आहे.
सर एक मिनिट, सर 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 ए पालते पाडायची मध्ये सर का.
रे बाल सारखा, अरे मोबाईल बाल सारखा ना आता आला
अय उठ ना. सरक आहे सरक. पालते पाडायची मध्ये ते.
कोबरा ना काय देव, कोबरा.
नाही धरता थांब.
कोबरा.
हा कोबरा आहे.
थांबा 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 थांबा, त्यांना धरून द्या ना. अरे बाकीचे
अय बंडू मामा, हे हे, हे.
वडा आता खाली, वडा धरा, दाबून दाबून धरा, दाबून. हा
पलीकडून पलीकडून बघा, पलीकडून बघा.
आला आला. ए थांबा थांबा, ए थांबा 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 थांबा.
हे तोंड आलं बाहेर.
हा हा येऊन द्या ना, येऊन द्या ना, येऊन द्या ना. ध- हा, धरा दाबून, आता धरला. हा सोडा सोडा सोडा, बॅटरी धरा, बॅटरी. हा आता निघला. हा धरा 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 वर आता.
अय स्टँड.
बारीक नाका ते नाक म्हणजे पाणी सुद्धा पिऊन द्यायचं नाही देऊ.
कोबरा आहे कोबरा.
थांबा थांबा थांबा, मागा सारखा ना रे बाकीचे.
ए बॅटरी धरा चांगली रे.
बॅटरी चमका.
हम्म आता शूज, आता शूज.
पलीकडून आड टाकलं त्यांनी, पलीकडून आड टाकलं. हे हे.
नाही नाही, मुंडक धरताय ना, थांबा ना, थांबा थांबा. बाबू हाणायचं नाही, त्यांना दाबून धरता आलं पाहिजे. त्याचं तोंड, त्याचं तोंड धरता आलं पाहिजे. कुणाच्या अंगावर बी सोडता येत नाही लेकरं. सुटला असता तर काय ग, हा लेकर पळायचं कळा ना.
कोबरा नाग आहे ना, कोबराच आहे ना, कोबरा आहे,
नाही नाही नाही, कोबरा नाही, नाही नाही.
कोबरा आहे.
होय भले गेले बारीक मुंडके जा मोबाईल धर. मुंडकं लय बारीक आहे.
हम्म.
तर हे पहा मित्रांनो, आओ आओ रानातून रानातून आलोय गाडी घेऊन.
धरा जाम, धरा जाम.
तो कुठं पाहिलं?
इथं आता इथं गाडी उभा केली ती.
रानातून बाबा.
हा, रानातून गाडीत आला रे.
चला. हा, ते काय साधं काम आहे का पुन्हा? काय गाडी सोडता ना पळता ना, काय मरायचं काम आहे ना?
निघाला होता ना इंडिकेटरच्या पुढे मुंडकं काढ होतं इथं, मला तवा दिसला देऊ.
बाबा वा वा वा, चांगलं हँडलवर हातावर व्यवस्थित.
मला ती खरंच तू की साहेब, ती चार्जिंगची गाडी बरी हो. मग काय आहे?
हे पहा मित्रांनो, सर्पमित्रावाल्यांनी नागाला धरून चाललेलं आहे. हे आपले सर्पमित्र हे आता सोडून देतील तिकडे नेऊन. तर हे पहा मित्रांनो, माझ्यावली गाडी का हे पहा इथं लावलेली होती. असा तिथे एक मोठा लग असं लिंबाचं झाड आहे. आणि हे पहा आपल्या गाडी लावायची जागा आहे. झालं असं काय माहिती का, तर काल पाच साडेपाच वाजता म्हणजे शुक्रवार दिवस होता, पाच ते साडेपाच वाजता पाऊस आला होता आमच्या इकडे भरपूर. तर इथं गाडी लावलेली होती. हे पहा या दगडावर स्टँड लावलेलं होतं, कारण थोडं स्टँड खाली झुकत आहे, त्याच्यामुळं या दगडावर मी स्टँड देतोय खाली, कारण आपली गाडी जास्त झुकू नये. तर हे पहा असंच इथून समोरून मी गाडी बाहेर काढली होती. आज पण पाहतो मी हे ओळख नाही गाडीचं, चकारीचं, टायरचं. हे पहा. आणि हे आज तर सकाळी गाड्या आलेल्या आहेत इकडचं, पण हे रात्रीचं ओळख नाही. रात्र म्हणजे थोडाफार अंधार पडला होता इथून निघताना. आता माझ्या काय मनी ध्यानी नाही काही नाही, आपल्या गाडीमध्ये साप येऊन बसन अगर काय होईन. तर मी रोजच्याप्रमाणे आलो आणि गाडी चालू केली आणि हे असा डायरेक्ट निघालो पुढं. आता इथून आपल्या शेतापासून गाव आहे तीन किलोमीटर. तीन किलोमीटर असताना आता आपल्याला मला काहीतरी फाट्यावर काम होतं, त्याच्यामुळं परत फाट्यावर चाललो होतो. फाटा म्हणजे इथून आमच्या इथून शेतापासून चार किलोमीटर भरतोय. फाट्याजवळ जवळ गेल्यावर तर फाट्याच्या जवळ गेल्यावर सापानं आपल्या पेट्रोलच्या टाकीपासून पुढं तोंड काढलं आणि ते मला दिसला. तर म्हणलं आयलं हे काय आहे अचानक पुढं दिसायला लागलंय. तर मी गाडी उभा केली आणि मोबाईलचा टॉर्च लावला, तर बघतोय तर साप. तर मग आपले तिथंच जवळ सर्पमित्र होते, त्यांचं नाव आहे पहा त्यांचं नाव आहे बंडू आडागळे. त्यांना मी फोन लावला तिथून, तर ते तत्प तात्काळ लगेच आपल्यापाशी पोहोच झाले आणि त्यांनी आपला गाडीमधला नाग काढून बाहेर आपल्या शेतामध्ये नेऊन सोडून दिलाय. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला इथून पुढचं दाखवतो. आपला शेवट व्हिडिओचा एंड करतो. मित्रांनो, आजपासून आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला सांगणं एकच आहे की आपल्या शेतामध्ये आपली मोटरसायकल, आमच्या गावरान भाषेमध्ये मोटरसायकल म्हणतात, अगर गाडी म्हणतात, शिटीनी बाईक म्हणतात. तर आपलं काय करायचं, मी आपल्या साध्या गावरान भाषेमध्ये बोलतो की गाडी आपण शेतामध्ये आल्यानंतर व्यवस्थित अशा अडचणीमध्ये लावी जाऊ नका जिथे भरपूर गवत ते वाढलेलं आहे. हे पहा, माझ्या समज गाडी लावायच्या जागेवर भरपूर गवत ते वाढलेलं होतं. त्याच्यामुळं समज पावसाच्या आवश्यकतेने समज निवारा बघण्यासाठी साप आपल्या गाडीमध्ये घुसलाय. तर चला मित्रांनो, असे कुणी बी अशा गवताच्या त्याच्या ठिकाणी गाडी लावी जाऊ नका आणि कृपया करून आपण अशा अडचणीच्या ठिकाणी गाडी लावू नका. मस्त असा फ्रेश जिथं जागा असेल तिथं गाडी लावा. कारण कसं आहे, आपलं सर्प सापासाठी त्यांना तर काही वाचा नसती, ते कुठं पण जिथं त्यांना स्थान सापडेल तिथं जाऊन बसत असते. तर तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. आणि व्हिडिओ कसं काय वाटलाय ते मला कमेंट करून सांगा मित्रांनो. चला, बाय बाय.